मिलनदादांचा हवा फुल आहे, 100% सीट येत आहे आणि त्यांच्या नेतृत्वात आपले बबलू कामनूरकरचे वहिनी 100% लीड येतात.
हे माझं कळकळीने विनंती आहे, समजायला विनंती करतो की हे काम व्हायलाच पाहिजे आणि दादा यायलाच पाहिजे, अविनाश दादा यायला पाहिजे, आपला काम करता पण यायला पाहिजे, एवढा विनंती आहे माझं.
जास्तीत जास्त BJPकडनं कल मतदारांच्याकडे.
नाही, तुमच्या भागामध्ये कोणाच जोर जास्त दिसायला लागला इकडं?
BJP. आमच्या भागात अविनाश मडिखांबे BJPकडून आणि मंजना कामनूरकर.
त्यांचं काम कसं आहे?
ते नौके आहेत बघा. हां, कामाबद्दल बोलत अजून नौके आहेत. हे सर्व काही यांच्या कल्याण शेट्टीच्या नेतृत्वाखाली कामं होते, या अपेक्षेनं मी हे दोन उमेदवार आहेत. समस्या आता काय समस्या नाही. हे जे काय जे समस्या असतील पुढं भविष्यातील समस्या कल्याण शेट्टी आणि आमचे जे काय नौके उमेदवार निवडून आले.
माझं नाव स्वामीराव घोडके, प्रभाग 4मधला मतदार असून आमच्या प्रभागात सध्याला भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष उमेदवार मिलनदादा कल्याण शेट्टी, तसेच नगरसेवकाचे उमेदवार अविनाश मडिखांबे, तसेच नगरसेविका उमेदवार कामनूरकर मंजुना कामनूरकर, या तिघांचं सध्याला आमच्या प्रभाग 4मध्ये सध्या तरी चांगला प्रतिसाद आहे. आम्ही सगळं होम टू होम प्रचार करत असताना दिसून यायला लागलं आहे आणि विशेष करून SC पुरुष राखीव असल्यामुळे आता सध्या तालुक्यात चांगला नेतृत्व अविनाश मडिखांबे त्यांना आमच्या या प्रभागामध्ये उमेदवारी मिळाल्यामुळे आम्ही खूप समाधान आहे. वेळोवेळी लोकांच्या गरिबांचे कामं करण्यात ते हमेशा अग्रेसर असतात, त्यामुळं त्यांच्या पाठीमागं युवक वर्ग, सामान्य जनता खूप मोठा प्रतिसाद सध्याला तर चालू आहे आणि जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना भरघोस मतांना निवडून देण्याचा असं लोकांचा तर सध्याला प्रतिसाद आहे.
रमेश डिगे, प्रभाग क्रमांक 4, तर मंजना लक्ष्मण कामनूरकर, अविनाश रेवाप्पा मडिखांबे.
कुठल्या पक्षाकडून आहेत?
BJP.
काय परिस्थिती इकडे?
BJP येणार.
काय विशेष?
विशेष अंडरग्राऊंड गटर, लाईटीची समस्या पूर्वी खूप होते, आता काहीच नाही.
बुधवारपेठ आहे, 4 नंबर वार्ड आहे, वार्ड क्रमांक 4 आहे आणि इथं बबलू मेंबरचे वहिनी थांबल्यात, लक्ष्मण अंजना कामनूरकर, कामनूरकर परिवार. मग आपले इकडं अविनाश मडिखांबे आहेत आणि नगराध्यक्षला मिलनदादा कल्याण शेट्टी आहेत. मिलनदादांचा हवा फुल आहे, 100% सीट येत आहे आणि त्यांच्या नेतृत्वात आपले बबलू कामनूरकरचे वहिनी 100% लीड येतात.
नमस्कार, मी अक्षय गायकवाड बोलतो आहे. आपलं प्रभाग क्रमांक 4मधले माझा मतदारसंघ आहे. आपल्या प्रभागात मिलनदादा कल्याण शेट्टी नगराध्यक्षपदाला उभारले आणि उमेदवार अविनाश मडिखांबे आणि मंजनाताई कामोणकर यांनी दोघे उभारले. तर यांचं काम, अविनाश दादाचं काम पूर्ण तालुक्यात काम एकदम एक नंबर काम आहे. अपरात्री रात्री आपलं काही पण काम असेल तर एका फोनवर त्यांनी रात्री आपलं काम करतात. आमच्या वार्डाला त्यांच्यासारखं उमेदवार मिळालं हे आमच्या वार्डाचं नशीबच म्हणावं. त्यांना आम्ही भरपूर मताने विजय करू.
अपने अक्कलकोट को नगराध्यक्ष उम्मीदवार को मिलन दादा कल्याण सिटी इलेक्शन को ठहरे हैं और अपने 4 नंबर वार्ड को, हमारे वार्डों को अविनाश जी मडिखांबे और बबलू कामनूरकर की भाभी इलेक्शन को ठहरी है. उनको सब जन को निवड को लाने का है.
काय नाव काय तुमचं?
सैपन तांबे.
तुमच्या वार्डात कोण कोण उमेदवार आहेत?
अविनाश मडिखांबे आणि कामनूरकर संजनाताई.
काय काय वाटतंय, निवडून येतील असं वाटतंय का तुम्हाला?
100% तसंच वाटतंय.
कशाच्या जोरावर? कुठली कामं केलेत का?
कामं झाले सगळं.
कुठली कुठली कामं केलेत?
ते काय म्हणते तर अर्धी रात्री येते माणूस बोलवल्यावर, काय पण काम असू दे सगळं करते. आता गटरचे कामं झाले तर अजून डेली लाईनचं चालू आहे काम, अजून ते पाणीचे पण चालू आहे.
म्हणजे तुमच्या भागातले पूर्ण विकास झालेत असं तुम्हाला वाटतंय?
माझं नाव बीरप्पा लक्ष्मण घोडके, अक्कलकोट. आपले नगरपालिका निवडणूक चालू आहेत. आपले मिलनदादा कल्याणसाठी नगराध्यक्षासाठी थांबलेत आणि आपलं अविनाश मडिखांबे साहेब प्रभाग क्रमांक 4मध्ये थांबलेत आणि आपलं मंजुनाथाई कामनूरकर हे सुद्धा थांबलेत नगरसेवकासाठी. आपल्याला भीती एवढं येते की समजा जण आपलं तीन आपले म्हणजे तीन गल्ली आहेत, एक धनगर गल्ली, एक कामाटी गल्ली, आपले गोलवस्ती, तिन्ही गल्ली ते बहुमताने निवडून यावं हे माझं कळकळीने विनंती आहे. समजायला विनंती करतो की हे काम व्हायलाच पाहिजे आणि दादा यायलाच पाहिजे, अविनाश दादा यायला पाहिजे, आपला काम करता पण यायला पाहिजे, एवढा विनंती आहे माझं.